नमस्कार मंडळी, तुम्ही सांगतील आज खूप दिवसांनी आई दिसली, कल्याणी दिसली. पण काल आम्ही ना संध्याकाळी मार्केटला गेलो होतो. कशासाठी?
कांदे आणायला.
कांदे, पावसाळ्याचे कांदे पाहिजेत ना, मग भाव भरपूर होतो. कधी पन्नास होतो, कधी चाळीस होतो, कधी साठ होतो, शंभरवर पण जातो.
शंभर रुपये जातो.
खरी गोष्ट आहे. तर एवढे दिवस मी प्रतीकच्या मागे लागली होती का प्रतीक ये रे, पण प्रतीकला विचारायला वेळ नसतो, आठ साडेआठला येतो. पण काल त्यांनी घेतलं मनावर आणि आम्हाला काल संध्याकाळी घेऊन गेला. आणि तुम्ही सांगतील रोहन रंजिता कुठे आहेत? दोघंही खूप बिझी आहेत. रंजिता ओवीला घेऊन गेलाय ठाण्याला, ती बिझी आहे. रोहन पण भरपूर बिझी आहे. तर आम्हीच आहोत आता, प्रतीक पण नाही मिळत. प्रथाला झोपायला लावलाय, मी आणि कल्याणी आहे इथे. तर म्हणतं काल आम्ही संध्याकाळी प्रतीकला साडेआठ वाजता आला, त्याला सांगितलं आधी जेवायचं नाही आपण, आधी आपण मार्केटला जाऊन येऊ. आणि त्याचं मित्राचं दुकान आहे, कॉलेजचा मित्र आहे सुनील म्हणून. तर मग आम्ही गेलो आणि कांदे आणले. तर कांद्याचा भाव काय असेल, आम्ही गेल्यावर सांगतात कांदे, त्याला विचारलं कांदे कसे रे बाबा, तर सांगते पंचवीस रुपये किलो. म्हटलं काय, मग एकोणीस केले त्यांनी. पण एकोणीसने आणले कांदे, पण कांदे छान आहेत. तुम्हाला मी दाखवणारच आहे आता कांदे. पंच्याऐंशी किलो कांदे आणले.
साडे पंच्याऐंशी साडे पंच्याऐंशी
किती झाले? साडे पंच्याऐंशी किलो कांदे आणले आणि सहा किलो लसूण आणला. पण तो ठेवणीचा लसूण खराब नाही होत.
चार चार किलो बटाटे.
चार किलो बटाटे, ते काय पुरणार नाही पावसाळ्यापर्यंत, पण ते रोजच्या संसाराला लागतात ना. तर चला, कारण ते ठेवायला पण व्यवस्थित लागतात. पहिली गोष्ट म्हणजे ठेवायला लागतात व्यवस्थित. तर चला आपण आता पहिल्यांदा साफ करून घेऊया. चला, ते तोडायला लागेल. हां हो, ते आणलाय ना, त्याच्या सुरी पण आहे. मस्त कांदा आहे. तर आता आपल्याला निवडून निवडून असे व्यवस्थित ठेवायचे आहेत. असे कांदे असले ना का निवडायला पण मजा वाटते नाही का ग? बघा कसे कांदे लावले तुम्ही. गेल्या वर्षी आपण मे महिन्यातच ना ग पापड, ते रंगीत संगीत पापड, खारवड्या, आंबे पाण्यात टाकलेले, सगळं थोडं थोडं केलेलं.
सगळं थोडं थोडं दाखवलं.
यावर्षी काहीच नाही केलं. मे महिना उगवल्याने पावसाने सुरुवात केलाय, ऊनच पडत नाही अजिबात. काय करणार? आंबे नाही पाण्यात टाकले. एक दहा बारा कोणी दिले असते ना आंबे तर खरंच पाण्यात टाकले असते, तेही नाही मिळाले. पण बघावेच लागतील कुठेतरी. कुठे पाण्या पावसाचे कुठे तापबीप आला का जरा आंबट चिंबट खावंसं वाटलं का आंबा बरा असतो ना तोंडाला लावायला. मंडळी कांदे ठेवले अर्धवट. आता ह्या लसूण काढलाय मी, लसूण दाखवते तुम्हाला. हा बघा, खालीच पकडते. हे बघा, हा ठेवणीचा लसूण म्हणतात त्याला, बघू शकतात तुम्ही. हा आपण कसा आणला का, एकशे एकशे चाळीस रुपये किलोने आणला. हे बघा, मोठा मोठा आहे आणि छान आहे, खूप चांगला आहे. <laughs> बघा तुम्ही कशी आयडिया करायला लावलाय कल्याणीने. <laughs> अजून एखाद खराब चादर असेल ना ती पण टाक. राहतील का पण एवढे कांदे तिथे? राहतील? मग अजून लागेल, मग अजून एक चटई बघायला लागेल. तिथेच अंथरायची, जरा पाळणा पुढे घे, तिथेच अंथरायची. का मी ठेवले माहिती आहे का, पंख्याच्या हवेनी खराब नाही होणार कांदे. आमची पोरं गेली आता ऑफिसमध्ये, आज दोन चार दिवस झाले. आता हे घर खाली आहे, म्हणजे ते सुनील बसायचं त्या जागेवरच कांदे लावल्यात. तिथे पहिला त्याचा लॅपटॉप होतं ना, ते काढलं आता, तिथे कांदे ठेवल्यात त्या टाकून ना. आता इथे सगळी जागा खाली आहे ना, तर म्हणतात चल आज तिथेच लावूया कांदे.
काहीतरी जुगाड जुगाड करा, जुगाड करा काहीतरी.
हा, याच्या खाली टाका.
प्रथा बॉल म्हणून सगळे करील त्याचे.
हम्म, बशीला का म्हणून तर फायदा खाली.
हो, बॉल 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 करेल.
मग हलका आहे ना?
मग हलकं आहे ते, काय जड थोडीच असतं.
काय एक किलो पण नाही आहे.
एक किलो पण नाही, एवढाच कचरा निघाला.
पाव किलो, पाव किलो.
आणि खराब खराब पण नाही आपण म्हणू शकत त्याला. हे बघा असे कांदे हे आता चालू कामाला होतील. फक्त सालपटं निघाली होती म्हणून मी बाजूला केले. हे एवढे कांदे आता हे समजा आपल्याला पुरतील पंधरा दिवस. आणि कांदा, लसूण, चिंच, बोंबील, करंदी, जवळा ह्या सगळ्या गोष्टी भरून ठेवल्या ना का मला बरं वाटते. कसं पावसाळ्यात बाजार वगैरे मिळत नाही ना, मग आपलं कधी करंदी, कधी बोंबील, कधी जवळा वारानुसार करायला बरं पडते. आज मी जाम खुश आहे, भारी वाटलं हे सगळं घरात भरलेलं बघून बरं वाटलं.
हाय फॅमिली, तर तुम्ही बघितलं आईने कांदे कसे साठवून ठेवले आणि आता मी निघालो आहोत कुठे?
ते
ठाण्याला. फक्त मी आणि आई चाललोय. कल्याणीची शाळा परत चालू झाली. कल्याणी आली. किती दिवस सुट्टी घेतली होती का तू?
सोळा दिवसाची सुट्टी असते.
सोळा दिवस माहेरी होती आणि आता आली आहे परत आणि आता शाळा चालू झाली आहे. आता मी आणि आई चाललोय ठाण्याला. आई चालली ठाण्याला वेकेशन.
सुट्टी
नवलेश
माहेरपणाला
आता आहे.
बाहेर पडाला. हा, आणि मी रंजिता आणि ओवी चाललोय
माहेरपणाला चालले मी.
युरो.
युरो ट्रिप.
युरोपला.
आता तुम्ही सांगतील आणि कल्याणी शाळेत जायचं, प्रथाचं काय? प्रथा शाळेत जाते,
प्रथा शाळेत आहे.
प्रथा शाळेत जायला लागली.
ज्युनियर ज्युनियर नाही, ज्युनियर नाही काय.
कुठे चालली का?
अंगणवाडीमध्ये.
शाळेत चालली ती, त्यामुळे काय मला एवढं टेन्शन नाही मिळत आणि काय टेन्शनच नाही आहे.
आणि आता मोठी झाली ना.
आता मोठी झाली ना, तिला आई आजीपेक्षा बाबापेक्षा मम्मा जास्त लागते.
आणि आम्ही युरोपला चाललोय आणि नवलेश युरोपच्या रेसिपी बघतोय का रे?
तुम्ही खाऊ शकत नाही पण बघू तर शकतो ना.
बरोबर. अरे मला भेटायला येशील का नाही ठाण्याला?
येईल ना, येईल ना, येईल ना, येणार ना.
कारण मी जरा सात आठ दिवस दहा दिवस चाललंय ना. ये हा.
आणि आई एकटी नाही, आईसोबत मावशी असणार आहे.
हा,
आहे आहे ना.
आई माहेरी चाललाय ना. मावशी सांगते, ज्योत्स्ना मावशी माझ्या आईच्या जागी मी आईला बघते.
मावशी पण आहे सोबत.
मग ती माहेरी येणार आहे, ही पण माहेरी जाणार आहे. <laughs> दोघी जणी ठाण्याला एन्जॉय करतील.
ती माहेरी म्हणजे माहेरी माझ्या वाड्याला जाण्यापेक्षा ती इकडे ताई तुझ्याकडेच येते, तिकडेच सात आठ दिवस राहते.
मस्त एन्जॉय करा. एका दिवस आई पार्टी करा तिकडे, मग येतो मी. आहे की नाही?
हा ये ना तू पण पार्टी करायला.
हा, तेच ना बोलतो ना की तुम्ही करा, मी येतो मग पार्टी.
हम्म, एक दोन वेळा ये.
धमाल करू तिकडे.
करा पार्टी तुम्ही करा.
हा पहिले लवकरची गाडी पकडून जरा ये.
हा, लवकर ये.
सुनील दादा काय तिकडेच आहे, प्रश्नच नाही.
आमची ट्रिप चालली आहे युरोपला. आपली पहिली ट्रिप युरोपला चालली आहे आणि टोटल आहोत आम्ही सदतीस जण, थर्टी सेवन जण आहोत. आणि पहिली ट्रिप नेहमी स्पेशल असते काय सुनील? त्यामुळे पहिली ट्रिप जबरदस्त होईल.
आणि लांबची ट्रिप आहे ना.
आणि खूप लांब किती तास बसला विमानात?
आणि सगळ्यात टोटल पंधरा दिवस आम्ही आहोत बाहेर.
काय रे विमानात किती तास?
विमानात जातील, मध्ये स्टॉप पण आहे, तरी पण पंधरा तास तरी लागतील.
अबो ते
पंधरा तास.
ट्रेन चेंज करत जाणार ना.
हो, एक चेंज होणार.
मी तुम्हाला विमानाची गोष्ट सांगू?
हम्म, सांग.
हा, जात दुबईला गेली होती ना मी, तर जाताना गेली व्यवस्थित, येताना दुबईवरून येताना बाथरूमला आलेलं जाम. आता बोलायला कशाला लाज पाहिजे.
हा
तर आता काय करायचं, शेवटी मी रंजिताला सांगितलं, रंजिता बाथरूमला, आणि एकदा गडगड गडगड ते विमानात होते ना, मग गेली खरी बाथरूममध्ये.
हा
तिला सांगितलं दरवाजा असा उघडाच ठेव, मी जाते बाथरूममध्ये. मग तिने असा उघडाच ठेवला. म्हटलं अडकली बंद झाला तर आवाज पण नाही येणार ना कोणाला.
फ्लॅश दाबला ना की मग आवाज येतो गडगड गडगड असा
हा नाही नाही, हा तेच सांगते ना, ते पण राहू दे, पण जर आपण हाक मारली तर आवाज येईल पाहिजे लोकांना, नाही गुदमरून मरेल त्यातच, मरू दे म्हटलं, तू इथून हलू नको, असं पकडून ठेव म्हटलं दरवाजाला, उघडाच ठेव.
आवाज येतो.
अशी गंमत झाली
आणि सगळ्यांना ह्याची पण पहिली इंटरनॅशनल टूर केली, ह्याची पण झाली, हिची पण झाली, हिची पण झाली, प्रतीकची पण झाली, क- ओवीची पण झाली.
सगळं केलं.
सगळ्यांची झाली.
पण कंपनीतर्फे आईची फक्त राहिले, बाकी
हा,
नाही जाऊ,
बाकी सगळे नाही. म्हणजे हिला फिरून आणलंय मी दुबईला, पण आपल्या कंपनी झाल्यापासून हा ग्रुप सोबत गेली पाहिजे.
आपल्या कंपनी फ्लाय विथ रंजिता तर्फे. हा,
पुढच्या ग्रुपला तू घेऊन जा एकटी.
आई दुबईला गेला होता ना,
ना मी पण नाही येणार, रंजिता पण रंजिता पण नाही येणार, तू जा.
मी जाऊन काय करू?
सगळ्यांना सांभाळायचं, घेऊन जायचं घेऊन यायचं.
सगळ्यांना घेऊन तू जा, सांभाळायचा. जोडीला नवलेशला सुनीलला पण घेऊन जा.
तिकडे आपण व्हिडिओ करत बसूया.
<laughs>
तुम्ही फिरा, तुम्ही तुम्ही फिरा, आम्ही व्हिडिओ करतो.
अरे माणसं रोजची आपली असतील तर पण चुकायला होईल आहे ना. ती गेली ती आपलीच का बरं, ती गेली का आपलीच का बरं?
हा.
खूप जणांना वाटत असेल तिकडे जाऊन हे काय मजा करतात वगैरे, खूप काम असते. काय नवलेश, कसं वाटलं तुला?
ठीक आहे, टायमावर घेऊन जायचं, यायचं, कमी
बरोबर
आणि प्रत्येकाची जिम्मेदारी असते ना आपल्यावर.
खायच्या गोष्ट आहे का? आपण बघतो तो वेगळा आहे, आपण तिकडे करायला गेला ना तर समजतं ते काय आहे, आहे की नाही.
बरोबर.
ह्याला मी विचारलं आणि ह्याला पण विचारलं, तुम्ही का नाही जात, ग्रुपला घेऊन जा. दोघंही घाबरतात. का घाबरतो रे, का घाबरतो?
काय जात नाही
रिस्पॉन्सिबिलिटी असते ना, अजून तयार नाही झाल्या.
<laughs>
अजून एकदा बाहेर आहे, इंडिया नाही आहे की चला मग आपण कोणत्या भाषेमध्ये कोणत्या
कधी कधी एखादच जात जातात.
आ- नाही, भाषा भाषेचा पण आहे ना
भाषेमध्ये विचारू.
हा
तिकडे भाषेचा प्रॉब्लेम आहे ना, हे सगळं नाही जमू शकत.
सगळ्याच आहे. आणि खूप मोठी जिम्मेदारी आहे ती,
हो, चहा मागितलं तर आणखी काय देतील है ना.
तेच ना,
म्हणून मी आणि रंजिताच जातो सोबत.
हम्म.
कल्याणी जाशील का ग्रुप घेऊन? <laughs>
एकदा भाषा कळायला लागला की मग काय टेन्शन नाही.
एखाद दिवशी एक एक फेरला त्यांना न्यायचं है ना.
हम्म. आणि आता आम्ही निघालोय आणि सकाळपासून चांगलं होतं आणि आता बघा हा मे महिना आहे, आज तारीख किती आहे नवलेश?
अंधार झालाय. आज तेवीस आहे
तेवीस मे आहे.
तेवीस.
आणि बाहेर बघा असं वाटतंय की मुसळधार.
आणि वाजले तीन सव्वा सव्वा तीन दुपार आहे म्हणजे.
हा सव्वा तीन झाले. चल खाली जाऊया, चला निघूया, नाही तर अजून पाऊस येईल.
हो चल सोनू इकडे ये, सोनू सोनू इकडे ये.
चलो जा, आजी बोलवते बघ, जा लवकर, जा जा
तिथे
आई चालली.
जा जा जा.
येईल आजीला भेटायला दहा दिवसात. इकडे तू येते आजी बरोबर? ऐक ना, येते माझ्या बरोबर?
मस्ती केवढी तिला.
येते का? हा बाबांबरोबर जाते. बाबांना सांग मी येते, सांग बाबांना सांग मी येते.
पंधरा दिवस गेली गावाला, मला विसरली सर्वांना.
बघ ना, नाही याच्यावर रोहन जोडला केवढी भांडते ती,
मला नाही विसरली, रंजिताला पण नाही विसरली.
हा ना,
सकाळी केवढी भांडत होती.
नुसती भांडते माझ्या जोड्या. अरे बा, ए ए बस तिकडे, झालं बस, चला बस तिकडे बस.
सकाळचा जोर कमी झाले कमी.
गावाला भांडायला शिकली का?
हे माझं आहे, माझं आहे, हे माझं आहे, माझं आहे, बाबांचं आहे,
माझा बघितलं दोन्हीकडे
आवाज
हे बाबांचं आहे.
एक एक शब्द निघाला तिचा. ठेव ठेव.
अजून
अजून <laughs> चल निघूया आई.
हा, चल चल चल.
पता नाही, मी नाही पताला नाही नेणार. बाय पता, बाय बाय बाय, मी चालली.
बाय प्रथा, बाय.
हा, तू तू गली जा, गली जा, तू तू गली जा, जा.
चल ये बाबांकडे ये.
बाय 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 बाय.
बाबा येतात, बाबा येतात.
अरे नाही चाललेले बाबू मी.
<laughs> अरे बापरे, काय पाऊस येणार आहे.
उभं कडे बुवाला
पडा लवकर.
बापरे, बरं काळ किती झालंय. आणि आमच्या बिल्डिंगचं काम चालू आहे, हे बघा मस्त. आता सगळ्या बिल्डिंग न्यू ब्रँड होतील एकदम भारी.
आता न्यू दिसतंय.
तीन चार महिन्यामध्ये न्यू ब्रँड होतील. पाऊस बना कधी पडलाय का तेवीस मेला असा पाऊस?
नाही पडला
कंटिन्यू पडतोय. हे बघ, हे बघ,
आता पा यावर्षी ना पाऊस लवकर येणार आहे मे मध्ये, लवकर जाईल पण.
लवकर जाईल पण.
बारीक जायची आहे
चल
नाही जाणार.
आजी कुठे आहे?
त्या गाडीत आई बसायचं.
आजी माहेरी चालली. चल आजी,
हा येईल का?
हा हा सांग ना.
आजीला भेटायला जाशील का?
हा, बाबा बाबा चालले भूर.
बाबा चालले आता. बाय बाय, हात मिळव, चल बाय.
बाय. आई
अरे ह्याचा पण लागला तुला
हे बघा
हा, तिला पण यायचे गाली
तिला गाडी
गाडी. आजी तू बस गाडीमध्ये.
कपडे दाखवते.
कपडे.
मम्मा नाही येत आहे, पण मम्मा नाही येत आहे, कल्याणी नाही
जाते आजीच्या बरोबर तू?
गाडी.
जा आजीच्या बरोबर. आजी चालली.
बस बरं, बघू काय करतो. काय काय झालं? स्क्रॅचेस ते तुटलंय ना? हा
आणि इकडे पडलेलं होतं खाली.
बस.
नाही तर लागेल कधी तर. ये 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 ये
सामान बघा गाडीमध्ये, आपल्या ट्रिपचं वगैरे सगळं सामान किती आहे.
ये ये
तू जा.
ये.
बाय. हा
बाय कर, बाय सांगते.
हा बाय.
बाय
कल्याणी नाही येत आहे.
हा बाय कर ममाला. बाय
बाय
बाय. त्याला जाऊया.
बाय बाय टाटा.
बाबांना सांग बाबा मी येते.
ललू नको हा, ललू नको हा.
बाबा हा हा बाय.
हा बाय.
चल रे नवलेश, सुनील.
नवलेश, प्रथाला पण घेऊन चाललो. हा
हा चला
हा जा प्रथा, बाय
बाय करा प्रथाला.
Bye Pratha.
bye Bye बाय.
Pratha bye कर.
दा मामाला बाय कर, दादाला बाय कर.
ना अंगा हेच का कपडे हे आपले?
खरंच चालली तू प्रथा?
युरोपला चालली.
युरोपला चालली ती ना.
चल
चल सुनील, नवलेश, हा या.
चला भेटूया.
चल कल्याणी, तुला तर गेटवर यावंच लागेल.
तिकडनं पाणी मारतोय, मला वाटलं पाऊस आला काय एवढ्या जोरात.
बाय.
कुठून? वरतून?
हे बघा ना, पाणी मारलं ना, मला वाटलं एवढ्या जोरात कसं काय पाऊस आला.
हा काम चालू आहे ना वरती.
हे बघा वरती सगळं.
हा मंडळी, खूप जोरात पाऊस येणार आहे, आता निघायला पाहिजे.
किती अंधार केलाय बघ ना.
हो ना कल्याणी, पंधरा दिवसात भेटू. नाही, वीस वीस दिवसात भेटू, वीस दिवसात.
वीस दिवसात कोण तुम्ही?
आम्ही. आई तुला पंधरा दिवसात भेटेल. नाही, आई पण आमच्या जोडीलाच येईल ना आता.
नाही नाही, जर हे असलं तर मग मी प्रतीकला बोलून घेईन, मी येईन घरी, असं करेन.
हा चालेल
जोपर्यंत मावशी आहे तोपर्यंत थांबेन, है ना?
चालेल. ओके, निघूया, येऊया.
हा हो, चल चल चल.
प्रथा जाऊया.
नाही ना जात मम्मा जवळ.
ए प्रथा, जायचं का? चल बाय कर मम्माला, बाय कर.
आता काय करायचं? <laughs> तर बघ मामा दादा हसतात तुला. Bye bye Bye.
Bye bye.
तू जात नाही. बाय रे पोरांनो, बाय बाय. आता मम्मा राहिली. तू जाते का येते? येते मम्मा जवळ जाते? आजी भूर चाललाय. आ आ येते का जाते?
कल्याणी नाही येत आहे.
कल्याणी नाही येत. हा
काय करते?
काय करायचं? जाणार आहेस मम्मा जवळ का येते? आपण जाऊया ना.
चला, पैसे संपले. नाही नाही, आपण नंतर जाऊ, नंतर जाऊ,
काय रे नाही
तुझ्या मम्माला सुट्टी असती तर मम्माला घेऊन गेलो असतो.
तेच तर.
मम्माला सुट्टी पण नाही.
जाऊ ना.
हे बघ जात नाही, काय करायचं?
तिला काय नाही आजीचा. तू बसली गाडीत ना तर तुझ्या मांडीवर बसेल. गाडीत बसलाय ना म्हणून तिला गाडी पाहिजे. जा कल्याणी, घे हिला त्या गाडीवर बसाव.
या गाडीवर, या मग छोट्या गाडीवर.
बघ, तिला फक्त गाडी पाहिजे.
दरवाजा उघड ना पटकन.
नाही निघेल ना,
हा
तिला फक्त गाडी पाहिजे.
गाडी पाहिजे.
जागेत पलटी खाते ती लगेच. बसली.
बघ जागे ती, बघ कशी बसली बघ.
बाय प्रथा,
पुढे दाखव जरा कशी बसलाय. थांब, पुढे दाखव जरा. हे बघ,
बाय बाय. बघ कशी खुश झाली. मी बोललो ना तुला, तिला फक्त गाडी पाहिजे. धोका हवाय.
धोका हुआच आहे.
चलो बाय.
बाय रे पोरांनो, नीट कल्याणी, नीट काळजी घे तिची. हा
आणि मंडळी, इथे प्रचंड प्रचंड ट्रॅफिक आणि पाऊस इतका मुसळधार का असं वाटतं की जुलै चालू आहे का आई?
तीन वाजता निघाल्यात. किती वाजले एवढ्याच भागात?
वाजले साडेचार झालेत.
साडेचार.
जिथे अर्धा तास लागतो पोहोचायला तिकडे एक तासापासून आम्ही आहेत. पूर्ण ट्रॅफिक आहे. अजून आम्ही पालघरमध्येच आहेत, पालघरच्या जवळच आहोत.
हो,
आणि पाऊस इतका की असं वाटतं जुलै ऑगस्ट चालू आहे. बाप रे बाप रे बाप. पावसाला काय झालं यावर्षी काय कळायला मार्ग नाही.
म्हणजे किती वाजतील आपल्याला ठाण्याला पोचायला?
पोहोचू का ठाण्याला, पण ट्रॅफिक तर मधून तर निघालो पाहिजे.
हा ना,
तर मंडळी शुभ सकाळ. आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. खूप भयंकर पाऊस होता आणि पाऊस फायनली थांबला ठाण्याला येऊन. पालघरलाच पाऊस होता, ठाण्याला पाऊस नव्हता. आणि कोण भेटलंय बघा आम्हाला इथे, रंजिता. हे बघा, ही चालली कुठे?
लग्नाला, सोनीच्या लग्नाला.
लग्नाला. लग्न लग्न तर नाही जमणार तुला, पण रिसेप रिसेप्शनला पोहोचशील. आई, कसं वाटतंय ठाण्यामध्ये येऊन?
मस्त, भारी एकदम एकदम.
मस्त, जाम भारी. आईची पण सोय झाली आज. दाखवतो तुम्हाला काय सोय झाली ती.
जेवण वगैरे आम्ही बनवलं घरच्या घरीच जेवण.
चला रंजिता, फोन येत आहे तुझा, तू चल लवकर परत ये.
रंजिता पण थोडंसं जेवून चालली.
आणि माझी
आणि ही बघा युरोपची तयारी, आमच्या बॅग्स वगैरे आहेत आणि हिची पण तयारी झाली आहे, नवीन हेअरस्टाईल युरोपसाठी. आणि ओवी गेली आजीकडे भांडुपला, ती तिची एन्जॉय करते.
ती तिची एन्जॉय करते. सगळे आपापला आपापला सगळ्यांचं चाललेलं आहे. काय काय
हो ना, कल्याणी जाऊन आली, प्रथा जाऊन आली. चला तुम्ही चला, चल लवकर जा. आज संध्याकाळी ओवी पण येईल आज आणि आम्ही जाणार, परवा जाणार युरोपला.
एक रात्र पुरती.
टाटा.
Bye Bye bye.
Bye bye.
आणि आईची काय सोय केलाय रंजितानी, आज खास सोय केलाय आईसाठी. ही बघा आईची सोय, मासे फ्राय केल्यात आणि इथे पापलेटचं कालवण आहे.
म्हणजे डोकं वगैरे सगळंच आहे.
हम्म.
जरा पोर माझी येईल ना, मग संध्या सकाळ अख्खे तुकडे संध्याकाळला ठेवले आहेत.
अच्छा, आणि हे काय
आणि दोनच सुरमई आणि दोन बोंबील काय टाकले बस.
आमच्या दोघांसाठी, आम्ही दोघंच आहे.
रंजिता तर जेवून गेली, काय प्रश्न नाही आता. एवढंच जेवण आहे बस.
आणि खूप दिवसानंतर फायनली या मॅडमला मुहूर्त मिळालेला आहे माझ्या बहिणीला.
वेळ मिळाला नाही. बघ, त्याचं माझ्या बरोबर येणं ठरलेलं होतं, कधीपासून ठरवत होतो.
हा बाबू बरोबर, तूच आणलायस आयशीला तुझ्या.
आणि याला किती प्रयत्न केला झोपवायचा, पण याला यायचंच होतं.
झोपला होता, त्याला यायचं होतं, त्याच्या मम्माकडे यायचं होतं.
आणि मम्माकडे येऊन झोपला. हा, हे दे दे दे.
नाही नाही नाही, ए ते आताच उठले, पैसे काढले हातातले तर लागले रडायला.
बघ, पैसे काढतोय. घे घे घे.
हा कळताय तुला ते पैसे घेतलेले?
बघितलं तेच तर
ते बघ,
ए मासू
खाऊ खा, वडापाव खा.
आपली प्रथा नाही एवढी राहती.
वडापाव.
हे बघ किती छान राहतो सगळ्यांजवळ.
अरे दे ते पैसे दे.
दे.
दे पैसे दे त्याला.
ते बाकीचं जाऊ दे, तू पैसे ठेव.
चांगलं आहे ना पण.
अवनी तोल सांभाळा.
हा धर धर, हा मग तोल सांभाळ त्याचा. ओवी तू घे.
अरे पाचशे बिचारे. अरे बाप बिचारे.
अगं दे ग.
दे गा.
दे ग, दे जरा वेळ दे.
माझा बाबू अगं पैसा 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 ए पैसा.
बाबू, पैसा.
डोळे बघ कसं करते, डोळे बघ कसं करते.
असं हे दे मला नाही माझे पैसा.
त्याची झोप मोड झाली.
पण तिघ सेम टू सेम दिसतात. ती ओ अवनी पण तशीच दिसायची, अस्मी पण तशीच दिसायची, आणि हे मासू पण सेम तसंच दिसतोय. आता आता थोडासा त्याचा चेहरा वेगळा झालाय थोडासा. काय म्हणते तिचे कपडे कपडे कपडे
हा, देण्यासाठी तिने घातलेलं आता येताना, तर म्हटलं ते हे धुतले धुतलेले.
ते आता चेंज केले. हा माझी चप्पल आहे.
हे आता ना घातलेले, म्हटलं तिकडे जाताना लागले.
मम्मीने वेगळे बांधून मम्माचे चप्पल नाही हेअर सगळं नकाशा निरीक्षण करायचं.
ते बघ माझी चप्पल घालून आई करते बघ. सगळं बघायचं असतं मम्माचं, सगळं बघायचं असतं.
हा, ती चुकून इथे आली आणि ओवी चुकून तिथे गेली.
हा बरोबर.
सेम.
परत एक्सचेंज करूयात ना.
परत एक्सचेंज बघितलं. हा, पण पप्पा नको एक्सचेंज करूया, फक्त मम्मा एक्सचेंज.
आई एक्सचेंज करायचे, मम्मा एक्सचेंज करायचे, पप्पाने एक्सचेंज करायचे.
हा, हिला बाबा नाही एक्सचेंज करायचे, तिला मम्मा एक्सचेंज.
ए घसरणार बेटा, त्याच्याकडे सरकायला होतं.
पडशील.
बस तसा. आता मला बॉल
चला,
सगुनला ते एवढी झोप आलाय, एवढी झोप आलाय ना.
ती रात्रभराचा प्रवास करून आलेली आहे.
ती सकाळचा प्रवास करून आली आहे चार वाजता.
हा
माझ्या भेटायला पकडले.
गावचा. पकड पकड त्याला, पकड नीट.
ओवीला भेटायला आली,
ती पहाटेचा प्रवास करून आली, गावी गेलेली, पहाटे चार वाजता आलेली आहे. तिकडनं भांडुपला गेलेली आणि आज ओवीला इथे सोडायचं होतं म्हणून ती ओवीला इथे घेऊन आली आता सगळ्यांच्या सोबत.
घेऊन आली आणि ओवीला भेटायचं होतं म्हणून भांडुपला उतरलो.
हा समझ्या, नाही तर ती डायरेक्ट जाणार होती.
नाही तर एवढ्या गेली असती.
आई आई
डायरेक्ट गेली असती मी, कारण अं, आता ओवी
ऐसा हो गया.
अब समझ आया हमको दीदी की सवय क्यों लगी है.
जाणार युरोपला, त्याच्यामुळे आम्हाला कमी दिवस.
मग डायरेक्ट का मग डायरेक्ट पुढच्या महिन्यातच भेटणार ना. ते बघ कसं बघते पण, ते बघ कसं बसले गपचूप ते.
ते बघ,
हा
ते बघ, बघतो बघ कसा एवढा ऍटिट्यूड,
एवढा ऍटिट्यूड कशाला दाखवायला पाहिजे पण.
हा मग काय.
विवान काय करतो काका बरोबर?
लाळ गाळतोय.
लाल गाळतोय, लाल गाळतोय. आणि ऐक त्याचा लुक कसा आहे माहिती का माझ्याकडे?
हा बघ ना,
फुल ऑन अशा ऍटिट्यूड मध्ये त्याचा चेहरा आहे.
ए, त्याचे पैसे दे तू.
बहीण निघाली सासरलाही, बहिणीची लाडी नेसली माहेरची सा-
माहेरी लाडी मालघरची साडी
ते येडं म्हणे या येड्या हे काय आहे?
हे काय चाललंय?
हे बघ काय काय.
हे काय आहे?
आपण आम्ही आमचा प्रेम दाखवतोय.
प्रेम दाखवतो.
हे असला प्रेम तुमचं?
शी, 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 शी.
हा असला प्रेम?
हे काय आहे रे बाबा, आणि एवढ्या वेड्या वेड्या होतात ना.
अरे बस जरा आता, बस प्रेम.
दोन दिवस बघितलं असतंस ना, आम्ही हाका मारून मारून थकायचो. हे आपल्यातच गुंतले.
मी बघितलं, मी बघितलं आदल्या दिवशी मी वेडी झाली आणि गपचूप जाऊन झोपून गेली.
बघितलं मग
काय करायचं ते करा. तिला सांगितलं मला झोप आली आहे, मी दमली आणि जाऊन झोपून गेली सरळ. मी अकरा वाजता झोपून गेली आणि ह्यांचा ही रात्री दोन वाजता मला अशीच पाटल्या करते. आणि मी अचानक डोळा उघडून बघितलं, ती आज मागे अशी वळली आणि बघते, काय ग, काय नाही, तिथे सरक ना. मला एवढा नॉर्मल मध्ये ही बोलते, म्हणजे ही बा- पोरगी जागी आहे दोन वाजता रात्री, बोलते काय नाही तिकडे सरक ना. हा म्हणजे झोपते का गप माझ्याकडे, झोपते का गप, झोप झोप.
अवनी ओवी, ए अवनी ओवी,
हा पण अशी करत होती रात्री, अशी अशी करत होती.
ऐका ना, अशाच मोठ्या झाल्या ना तसं असंच प्रेम ठेवा दोघींनी.
ए, ऐका का? हो,
हा
नाही तर मोठ्या झाल्यावर मग तुम्ही मी ओळखत नाही अवनीला, मी सगळ्यांनी ओळखत नाही ओवीला, असं
विसरू नका, विसरू नका.
नाही असं नाही होणार, नाही नाही असं ऐसा तो होगा नाही.
नका करू. नाही लांब जातील ना, शिक्षणाला जातील.
अरे साइड हो जाओ.
ए, फोन वाजतोय ना.
चला चला.
Hello bye bye bye, good night.
Bye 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 कर बाबू, बाय कर. एका माणसाला सोडायला चार चार जण.
आता आपण भेटू पंधरा दिवसांनी.
हो,
Bye bye.
चला काकी.
चला बाय. नीट जा आणि फोन करा, फोन करा हा.
Bye bye.
पोहोचल्यावर फोन करा.
चविष्ट जेवणासाठी thank you.
काय अजून काय चाललंय?
<laughs>
वा देवा. चला बाय bye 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 bye.
चलो bye bye bye
शुभरात्र. फोन करा ग, फोन करा. चला गुड नाईट बाबू. चला गेली, बाय.
bye bye.